पण आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आई आई काय असते सांगू का? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ते असते नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई, असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. तिच्या आठवणी डसडसा रडवत असतात. पण ह्या आजीला आईला विचारा, तिची मुलगी जर तिला भेटायला आली ना 30-40 वर्षाची, आई पिशवी रिकामी दिली तुम्ही तिची? नाही दिली. त्या पिशवीमध्ये लोणचं टाकील माय, पापड्या टाकील माय, कुरड्या टाकील, डाळ टाकील, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण आई त्या मुलीच्या पिशवीमध्ये घालते माय. मायला मंडळी, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आई फार प्रेम करत असते गड्या. सज्जनाव, एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांना पोटतिडकीनं माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका, व्यसन करू नका. दारूने तीन प्रकारची हानी, एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिऊन या शरीराचं म्हातारे करू नका. आज या पावडे परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे. यांनी मला आमंत्रित केलं, एवढ्या लांबून जालन्याहून मी या ठिकाणी आलो. माईबाप, हात जोडून पोट तिडकीनं विनंती आहे, आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा, निर्व्यसनी जीवन जगा, स्वच्छ जीवन जगा. मी जालन्याचा आहे साहेब. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला, तुमच्या भागाचा सर्वे केला, महाराष्ट्राचा जर आपला बारकाईने जर सर्वे केला तर दादा साहेब, आज तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले, ड्रिंक करतात, वय नाही त्यांचं.
दारू पिताय, व्यसन करताय. म्हणून हात जोडून पोट तिडकीना विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. काही माणसं म्हणतात तुम्हाला काय करायचं महाराज, तुमच्या पैशाची आम्ही दारू पितो का, तुमच्या पैशाची आम्ही गोवा मावा गुटखा खातो का, तुला काय करायचं म्हणतील मला लोक. पण मी हात जोडून पोट तिडकीना सांगतो, दादा मी धर्माचं काम करतोय महाराष्ट्रभर, मी तळमळीला सांगतोय, दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू सोडा आणि संसार जोडा, व्यसन करू नका. माझी विनंती, मी तळमळीनं सांगतोय, जास्त दिवस जगता आलं पाहिजे. बघा, अरे लहान लहान लेकरं आहेत हो घरी, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको तुमच्या आशेवरती आहे. काही लोक दादा ड्रिंक करून गाड्या चालवतात. माझा हायवेना प्रवास असतो, समृद्धी महामार्गाने जर पाहिलं, नॅशनल हायवेनं जर पाहिलं तर लोक ड्रिंक करतात आणि गाडी चालवतात. माझी विनंती आहे, गाडीत ड्रिंक करून गाडी चालवू नका. एवढा समाज बसलाय, पावडे परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे का, एक लाखातलं वाक्य बोलतो, दारू प्यायला व्यसन करायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. म्हणून मी कोपऱ्यापासून सांगतो, माझा काय स्वार्थ नाही दादा, तुम्ही माझं ऐकलं नाही, मला दोन शिव्या दिल्या, मला काही स्वार्थ नाही दादा माझा. तुमचं शरीर एकदा गेलं ना पुन्हा भेटणार नाही. नख गेले 25,000 रुपये मोजावं लागतात, तरी पण नख जशाच तसं भेटत नाही दादा. कोरोनाच्या काळात 10-10, 15-15 लाख घेऊन लोक हॉस्पिटलच्या पायरीपाशी उभा होते, पण त्यांचा बाप घरी नाही आला, त्यांची आई घरी नाही आली, एवढे पैसे असून सुद्धा. म्हणून या शरीराची काळजी घ्या, लवकर उठा, योगासनं करा, आईवडिलाची सेवा करा, जास्त दिवस कसं जगता येईल शतपावली करा, व्यायाम करा. विनंती सगळ्यांना, दारू पिण्याच्या आधी, व्यसन करण्याआधी या लहान लहान लेकराकडे बघा, तळमळीना सांगतोय. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आज आईच्या संबंधाने या ठिकाणी मी उभा आहे. कैलासवासी चंद्रभागा भानुदास पावडे, दोन मुलं एक मुलगी, आदरणीय सुभाष दादा, आदरणीय उत्तम दादा, ताई आहे. एवढा परिवार, सुंदर परिवार आहे. ह्या परिवाराला विचारा, आज खऱ्या अर्थाने त्यांच्या डोळ्यात पाणी येईल, रडतील सगळे डसडसा. आज आईच्या फोटोकडे पाहिलं तर आईचं वय जाण्याचं नाहीये दादा. कमी वयात आई जगाचा निरोप घेऊन गेली. काय चुकलंय पांडुरंगा?
ए देवा, काय अपराध आहेत आमचे? सोन्यासारख्या आईला घेऊन गेलास तू आमच्या. आई असली तर घरामध्ये स्वर्ग असतो दादा. आज या दोन्ही मुलाला विचारा, इथं समोर दादा बसले, त्यांचे बंधुराज, तिथं सुरेखाताई, डोळ्यात पाणी येईल दादा, रडताल तुम्ही सगळे मंडळी. आई फार मोठी असते. उभं आयुष्य हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला, लहानपणापासून सांभाळ केला. आई आई काय असते सांगू का? आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ते असते नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई, असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. तिच्या आठवणी डसडसा रडवत असतात. आज या पावडे परिवाराला आईच्या आठवणी डसडसा रडवतील, डोळ्यात पाणी येईल. देवा काय चुकलं रे आमच्या आईला एवढ्या लवकर घेऊन गेलास. आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं पांडुरंगा तरी चाललं असतं, पण आमच्या एवढ्या सोन्यासारख्या आईला एवढ्या लवकर घेऊन जायला नव्हतं पाहिजे. आज सुरेखाताई घरी आली, माहेरात आली, माहेरात आईच्या फोटोकडं पाहिलं तर टचकन डोळ्यात पाणी येतो, ऊर भरून येतो. पांडुरंगा काय चुकलं आमच्या आईला घेऊन गेलास. देवाच्या देवरातला देवघरातला दिवा पाहिला की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो दादा. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो गड्या. आई फार प्रेम करत असती. विचारा ताईला, ज्या ज्या वेळेस त्या माहेरात यायच्या, आईने कधीच सुरेखा ताईची कधीच पिशवी रिकामी दिली नाही. दिली माय? नाही दिली ताई. इथं बसलेली आई आहे, इथं 60 वर्षाची माय बसली, थकली हो, पांढरी केस आहेत, गालाच्या खाचड्या झाल्या, सुरकुत्या वळ्या, वय झाले, थकली. पण या आजीला आईला विचारा, तिची मुलगी जर तिला भेटायला आली ना 30-40 वर्षाची, आई पिशवी रिकामी दिली तुम्ही तिची? नाही दिली. त्या पिशवीमध्ये लोणचं टाकील माय, पापड्या टाकील माय, कुरड्या टाकील, डाळ टाकील, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण आई त्या मुलीच्या पिशवीमध्ये घालेल, घालते माय. मायला मंडळी तुमच्या डोळ्यात पाणी येईल. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आई फार प्रेम करत असते गड्या. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन होतील आई म्हणतात. किती प्रेम करते विचारा. लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर सासरी नांदायला आली. फार एक अग्निपरीक्षा द्यावं लागती होती तिच्या जीवनामध्ये तिला.
आल्याच्या नंतर सकाळी उठावं लागलं, झाडून काढण्याकरता, सडा शिंपण्याकरता, रांगोळी काढण्याकरता. मायबापाकडं माहेरी असल्यानंतर 9-10 वाजेपर्यंत झोपलं तरी आईबाप काही बोलत नव्हते. पण आज सासूर असे, आज आल्याच्या नंतर लवकर उठावं लागतं, सवय नाही, लवकर उठावं लागतं, डोळ्यात पाणी येतं. देवा पांडुरंगा, आईची आठवण वेळोवेळा येते, बापाची आठवण वेळोवेळा येते. ओ आयुष्य आई बापाने सांभाळ केलाय, पण आई बापाच्या जीवनामध्ये सेवा करा. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला, त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आज त्यांच्या डोळ्यात पाणी रडवतील. इथं बसलेली माय ताई, तुम्ही जर दिवाळीला गेलात ना, आईने कधी पिशवी रिकामी दिली नाही. अरे एखादी माय माऊली दिवाळीच्या सणाच्या दिवशी जाऊन द्या, 4-4 5-5 पिशव्या गच्च भरलेला असेल तर समजायचं माहेरात माय जिवंत आहे आणि माहेरात बाप जिवंत आहे. आणि आई ताई येताना एकच पिशवी रिकामी आली तर समजायचं माहेरातली माय मरून गेली, माहेरातला बाप मरून गेला. आई वडील हे आकाशाच्या उंचीचं पत्र असतं गड्या, पण त्या आई वडिलाची सेवा करा. आई लय मोठी आहे, बाप काय कमी नाही. बाप तर पडद्या आडचा कलाकार आहे, आई पडद्याच्या समोरची कलाकार आहे. पण आई तर फार प्रेम करते. आईवरती कविता आल्या, आईवरती सेमिनार आले, आईवरती गीतं आले. आई फार मोठी आई आहे गड्या. पण इथं बसलेला, हे समोर बसलेला शेतकरी बाप आहे ना, टोपीवाला, पायजम्यावाला, टोपीवाला, धोत्रावाला, इथं समजलेला शेतकरी बाप आहे ना, मफलरवाला दादा, हा काय कमी नाही बरं. आई रडून मोकळी होती, बापाला रडता येत नाही, नाही रडता येत, ते पात्र तसं रंगावं लागतं दादा. आईच्या डोळ्या रडताना दिसतात, पण बापाचं हृदय डसडस रडत असतं गड्या. पुरुष मंडळी, बाप झाल्याशिवाय बापाची किंमत कळत नाही, नाही कळत. बाप किती दिवसाचा सोबती असतो तुमचा आणि माझा? तुम्हाला आणि मला कळा लागलं ना, थोड्या दिवसाचा बाप सोबती असतो बरं का, फार जास्त दिवसाचा बाप सोबती नसतो. पण त्या बापाची सेवा करा, आईची सेवा करा. बाप काय असतो अनिकेत दादा? बाप लय मोठा आहे. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप. जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्याची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप.
बाप नावाची चादर गेली ना पुरुष मंडळी, आई बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली ना, प्रत्येक सकाळात जबाबदारीची जाणीव करू देईल. बाप जर कळायचा असेल ना, ह्या मुलांना विचारा, यांचा बाप, यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी येईल. दादा मामा, एखाद्या महाराजांच्या संस्थेमध्ये बाप पेटी आणतो आणि अशी ठेवतो, डोळ्यात पाणी येतं त्या बापाच्या, ओर भरून येतो. कोण ओळखीचं नसतं गेल्यानंतर, मित्र ओळखीचे नसतात, संस्थेमध्ये कोणी ओळखीचं नसतं. एका कोपऱ्यामध्ये पेटी ठेवल्या जाती आणि बापाचं हृदय भरून येतं. लेकराकडं पाहिलं की डोळ्यामध्ये पाणी येतं, मोत्यासारखे अश्रू त्या बापाच्या तरंगलेल्या असतात. पण बाप कधीच मुला देखत रडत नाही, नाही रडत कधीच या मुला देखत बाप कधी रडत नाही. का? तर मुलं महाराजाच्या संस्थेत राहणार नाही. बापाच्या डोळ्यामध्ये मोत्यासारखे अश्रू तरंगलेले असतात. बाप एकट्याच बस स्टँडवर जातो आणि एकटाच गुराढोरासारखा हंबरडा फोडत बाप रडत असतो गड्या. पण बापाचं लय पात्र आकाशाच्या उंचीचं आहे. इथं बसलेले पालक आहेत, पालक बाप कीर्तन ऐकतात सगळे. साहेब, बाप मुलाला बोलतो, बोलतो का नाही? बाप मुलावर रागवतो, बाप मुलाला टोमणे देतो. मामा का देतो माहिती आहे का? बरं का, एवढे मंडळी ऐका इथं बसलेले. बाप मुलाला शिव्या देतो, बाप मुलाला टोमणे देतो. बाप मुलाला का रागवतो माहिती आहे का? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला बरं का श्रीराम महाराज, आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. हे लक्षात ठेवा मंडळी, बाप लय मोठा आहे. म्हणून एवढा समाज बसला ना आज आपल्या या दरोडी गावामध्ये, कीर्तनाच्या माध्यमातून मी या पावडे परिवाराने मला आमंत्रित केलं, एवढा लांबून आलोय. सांगतोय दादा, 2 कोटीचा नाही 3 कोटीचा बंगला बांधा, बांधा दादा, पैसे तुम्ही कमवता, बंगला बांधा, मोठा बंगला बांधा दादा. पण त्या बंगल्याच्या समोर म्हातारी आई बसलेल्या असून द्या आणि त्या बंगल्याच्या समोर म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते, लय शोभा असते. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? मुलगा खांद्याला खांदा देऊन माझ्यासोबत राहणारे शेवटच्या क्षणापर्यंत श्रीराम महाराज. पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी नांदायला जाणारे, सासू कसे असेल, सासरा कसे असेल, देर कसे असेल, भाऊजाई काही माहीत नसतं सगळ्या. मुलीचा जन्म झाला, मुलगी चालायला लागली, चालता चालता मुलीने खाली पडावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्यावा. माझी ताई चालू लागली, माझी दिदी चालू लागली. फार प्रेम केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं.
बापाने पारनेरमधून बूट आणला आणि लाडक्या दीदीच्या पायामध्ये बापाने घातला आणि तो बूट वाजू लागला. वाजणारा बूट मुलगी पाळताना चालताना तो बूट वाजायचा. बापाच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य यायचं, एका डोळ्यात आनंद आणि एका डोळ्यात अश्रूच्या धारा येतात त्या बापाच्या. फार लहानपणापासून मुलीचं संगोपन करतो बाप, काबाड कष्ट करतो, हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो आणि सांभाळ करतो. पण तीच ताई, तीच दिदी दुसऱ्याच्या घरी ज्या दिवशी जाणार आहे, तिचं लग्न जमलं ना, अरे किती दगडाच्या काळजाचा बाप असून द्या इथं बसलेला, अरे किती कठोर काळजाचा बाप असून द्या, तर रडल्याशिवाय राहत नाही दादा. हे बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं गड्या. ज्यांची आई या जगात नाही, ज्यांचा बाप या जगात नाही, त्यांना विचारू आई बापाची किंमत काय. लय आकाशाच्या उंचीचे बाप असतात. मुलीचं लग्न जमलं, पाहुणे मंडळी आले, मुलीला पसंत केलं आणि मुलीच्या लग्नाची तारीख काढली ना, मग त्या दिवशी एक भाकर खाणारा माझा शेतकरी बाप अर्धी भाकर खातो आणि झोपी जातो. का? माझ्या दीदीचं लग्न जमलंय, माझ्या ताईचं लग्न जमलं, कसं होईल काय नाही, चिंता वाटते. कधी शेतातून दमून आलो तर पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर माझ्या दीदीने दिला, माझ्या ताईने दिला, चहा दिला, जेवण वाढलं. मला म्हणायची, पप्पा तुम्हाला शुगरचा त्रास आहे, गोळ्या खात जा. पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे, पप्पा फार काळजी घेतली माझ्या ताईने, माझ्या दीदीने, पण माझं लेकरू आज चाललंय. ऊर भरून येतो त्या बापाचा. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी. अरे किती दगडाच्या काळजाचा बाप असू द्या, किती कठोर काळजाचा बाप असू द्या, तर मुली करता हंबरडा फोडून रडल्याशिवाय राहत नाही. सज्जन ऐका, मुली करता तुम्ही आम्ही रडतो काका, यात नवल नाही साहेब. जनकपुरीचा जनक राजा सीताई साहेबाच्या लग्नामध्ये आई ढसढसा हंबरडा फोडून रडला. कान्वासारखा ऋषी रडला शकुंतलेच्या लग्नामध्ये. या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखूबाई करता. अरे बाप मुली करता रडत असतो, ते पात्र असतं गड्या. कधी कधी तिला सुनू व्हावं लागतं, कधी कधी सासू व्हावं लागतं, कधी आत्या व्हावं लागतं, कधी मामी व्हावं लागतं, कधी चुलती व्हावं लागतं, कधी म्हातारी झाल्यानंतर थकली, हातामध्ये काठी आहे, नातवाना नातींना सांभाळणारी आजीबाई व्हावं लागतं. वेगवेगळे पात्र करावं लागतात संसाराच्या रणगाड्यामध्ये त्या माय माऊलीला. पण एवढा समाज या ठिकाणी आहे, आई वडील आकाशाच्या उंचीचं पात्र असतं, म्हणून एका आईच्या सन्मानाने या ठिकाणी उभा आहे. स्त्रीचं जीवन फार मोठं असतं, फार दिव्य परीक्षा असते तिच्या जीवनामध्ये. लग्न जमलं ना त्या दिवशी ढसढसा बाप रडतो. हा माझ्या खिशामध्ये पेन आहे, साहेब, हा 10 रुपयाचा पेन आहे. केवढ्याचा? 10 रुपयाचा पेन आहे. मी जर उद्या बँकेमध्ये जर गेलो आणि मला कोणी जर पेन मागितलं तर मी दोनदा विचार करतो. मित्राने माझ्या मोठ्या गाडीची चाबी मागितली तर मी दोनदा विचार केला साहेब. पण बसलेला बाप एका क्षणात स्वतःचं काळीज काढून दुसऱ्याच्या ताब्यामध्ये देणारा, कन्यादान करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस तुमचा माझा बाप असतोय, लक्षात ठेवा. म्हणून बाप खूप मोठा आहे. आज कैलासवासी चंद्रभागा भानुदास पावडे ही आई निघून गेली. आज खऱ्या अर्थाने या पावडे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सगळे पाहुणे मंडळी आलेत, नातेवाईक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला मंडळी, पुरुष मंडळी बहुसंख्येने उपस्थित आहे. पण एक आईच्या सन्मानाने या ठिकाणी मी उभा आहे. म्हणून जीवनामध्ये आईची सेवा करा, जीवनामध्ये बापाची सेवा करा, गोमातेची सेवा करा, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, आळंदी पंढरपूरची वारी करता आणि परमेश्वराकडे हात जोडून प्रार्थना करतो, देवा या पावडे परिवाराला एवढं मोठं दुःख झालंय, या दुःखातून पेलण्याकरता या पावडे परिवाराला तू मोठी दीर्घ शक्ती दे, ही सदैव इच्छा पांडुरंगाकडे व्यक्त करतो आणि याच ठिकाणी वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली,
माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हो. झालेले कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी समर्पित करतोय. कैलासवासी चंद्रभागा भानुदास पावडे ही आई निघून गेली. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वर्षश्राद्धानिमित्त आपण सगळे गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित सगळ्यांना वंदन करतो. अतिशय सुंदर गोड नियोजन केलंय. दोन्ही मुलाला आणि ताईला सांगतो, दादा आज तुमच्या आईने हा कीर्तनाचा कार्यक्रम ऐकला बरं का मामा, हे सगळं पाहिल्यानंतर, वैभव पाहिल्यानंतर आई आज तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि त्या आईच्या आशीर्वादामध्ये दोन्ही मुलं आणि मुलगी हा सगळा पावडे परिवार उभं आयुष्य सुखाने समाधानाने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. अतिशय गोड आईची सेवा केली, कृतज्ञता सोहळा आयोजित केला, आनंद वाटला. एवढा मोठा कीर्तनाचा कार्यक्रम, एवढे टाळकरी गायक वादक मंडळी तुम्ही बोलवले, सगळ्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि वाणीला पूर्णविराम. नुनते पुरते अधिकचे सरते करुणा घ्यावे तुमचे विनोद असे, पायाच्या प्रसादे काही बोलवलो विनोदे मज क्षमा करणे नोहे संत अंग बोधयुक्ती नोहे हा उपदेश तुमचे बडबडले शेष तुमच्या कृपेचे पोषणे जन्मोजन्मे तुका म्हणे तुकाराम तुकाराम.
तुकाराम.